छत्तीसगड राज्यस्थापनेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त चौदा हजार कोटी रुपयांच्या विकास कामांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण आणि पायाभरणी. विकास आणि वारसा संवर्धनासह राष्ट्रीय सुरक्षा बळकट करण्याच्या दिशेनं सरकारची निर्णायक वाटचाल सुरू. छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी पंतप्रधानांचं प्रतिपादन. मतदार यादीतल्या कथित घोळाविरोधात महाविकास आघाडीचा मुंबईत मोर्चा. लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी सर्व पक्षांची एकजूट झाल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केलं मत. मतदार याद्यांमध्ये सुधारणा करण्याच्या मागणीसाठी न्यायालयात जाणार उद्धव ठाकरे, तर याद्या निर्दोष होईपर्यंत निवडणुका न घेण्याच्या मागणीचा राज ठाकरे यांचा पुनरुच्चार. महाविकास आघाडीच्या मोर्चाला भाजपाचं मूक आंदोलनानं प्रत्युत्तर. निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा फेक नरेटिव्ह पसरवण्याचा महाविकास आघाडीचा कट, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा आरोप. मतदार यादीतल्या घोळाबद्दल आयोगाकडे तक्रार न करता मोर्चातून जनतेची दिशाभूल करण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न, पराभवाची कारणं तयार ठेवण्यासाठीच मोर्चा काढल्याचा बावनकुळे यांचा आरोप. जीएसटी दर कपातीनंतरही ऑक्टोबर महिन्यात जीएसटी संकलनात साडेचार टक्क्यांपेक्षा जास्त वाढ. आणि भारताचा ग्रँडस्लॅम विजेता टेनिसपटू रोहन बोपण्णाची व्यावसायिक टेनिसमधून निवृत्तीची घोषणा. नमस्कार, साडेनऊच्या या बातमीपत्रात मी आशुतोष अरुणा भालचंद्र सावे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. छत्तीसगड राज्याच्या स्थापनेला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आज छत्तीसगडच्या नया रायपूर इथे विशेष रौप्य महोत्सवी कार्यक्रम झाला. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते चौदा हजार कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणीही झाली. अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात ज्यावेळी छत्तीसगडची निर्मिती झाली त्यावेळी इथे पोहोचणंही कठीण होतं. गेल्या पंचवीस वर्षात मात्र इथे नव्या युगाचा सूर्योदय झाला आहे असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. गेल्या पंचवीस वर्षात आमच्या सरकारनं छत्तीसगडच्या विकासावर लक्ष केंद्रित करून आमूलाग्र बदल केला आहे असंही पंतप्रधान म्हणाले.
जब छत्तीसगढ़ बना था तब गांवों तक पहुंचना मुश्किल था. उस समय बहुत सारे गांवों में सड़कों का नामो निशान तक नहीं था.
छत्तीसगढ़ में नेशनल हाईवे का अभूतपूर्व विस्तार हुआ है. नए नए एक्सप्रेसवे अब छत्तीसगढ़ की नई शान बन रहे हैं. साथियों, बीते पच्चीस वर्षों में छत्तीसगढ़ ने जो कुछ हासिल किया है उसके लिए मैं हर मुख्यमंत्री, हर सरकार का अभिनंदन करता हूं.
पंचवीस वर्षांपूर्वी छत्तीसगडमध्ये केवळ एक वैद्यकीय महाविद्यालय होतं. आता चौदा महाविद्यालयं आहेत आणि रायपूरमध्ये एम्स ही अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था देखील आहे, असं त्यांनी सांगितलं. प्रत्येक गरिबाला पक्कं घर देण्याचा आमचा संकल्प असून त्याचाच भाग म्हणून आज एकाच दिवशी छत्तीसगडमध्ये साडेतीन लाख कुटुंबांचा आपल्या घरात गृहप्रवेश होत आहे, याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमाला छत्तीसगडचे राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णू देव साय आणि इतर मान्यवर उपस्थित होते. देश आणि समाजाचा विकास करतानाच आपल्या प्राचीन आणि समृद्ध वारशाचं जतन तसंच संवर्धन करण्याच्या दिशेनं देशाची वाटचाल सुरू आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. छत्तीसगड राज्याच्या निर्मितीला पंचवीस वर्ष झाल्यानिमित्त नया रायपूर इथे उभारण्यात आलेल्या छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. विकास आणि वारशाच्या याच विचारांचं प्रतिबिंब केंद्र सरकारच्या प्रत्येक निर्णय आणि धोरणामध्ये दिसतं. हीच दूरदृष्टी आज छत्तीसगड विधानसभेच्या इमारतीतही दिसत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. ही इमारत लोकशाहीचा स्तंभ म्हणून उभी आहे. येणाऱ्या काळात इथूनच छत्तीसगडच्या जनतेचा भाग्योदय करण्यासाठी काम केलं जाईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. रामापासून राष्ट्रापर्यंतचा हा प्रवास समाजातील मानवता विरोधी शक्ती, दहशतवाद आणि नक्षलवादाला समूळ नष्ट करण्याचा संकल्प प्रत्यक्षात उतरवणारा प्रवास आहे. ऑपरेशन सिंदूरमधूनही हेच दिसलं, असं पंतप्रधान म्हणाले. भारत एकीकडे दहशतवादाचा कान पिळत आहे तर दुसरीकडे नक्षलवाद संपवण्याच्या दिशेनं निर्णायक पावलं टाकत आहे, असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले.
भारत आतंक के विनाश की प्रतिज्ञा करके आतंकियों की कमर तोड़ रहा है. भारत आज नक्सलवाद, माओवादी आतंक को भी समाप्त करने की तरफ बढ़ रहा है. भारत आज अभूतपूर्व विजय के गर्व से भरा हुआ है.
और गर्व की यही भावना आज छत्तीसगढ़ विधानसभा के इस नए परिसर में हमें चारों तरफ दिख रही है। साथियों, पिछले पच्चीस वर्षों में छत्तीसगढ़ ने जो परिवर्तन देखा है वो अद्भुत और प्रेरणादायी है। कभी यह राज्य नक्सलवाद और पिछड़ेपन से पहचाना जाता था, आज वही राज्य समृद्धि, सुरक्षा और स्थायित्व का प्रतीक बन रहा है। आज बस्तर ओलंपिक की चर्चा देश के कोने-कोने में है। नक्सल प्रभावित क्षेत्रों में आज विकास की लहर और सुकून की मुस्कान लौट आई है। और इस परिवर्तन के पीछे है छत्तीसगढ़ की जनता का परिश्रम और भाजपा सरकारों का दूरदर्शी नेतृत्व।
नया रायपूर इथे छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचंही अनावरण त्यांच्या हस्ते झालं. आसियान राष्ट्रांसोबत भारताचं संरक्षण सहकार्य प्रादेशिक शांतता, स्थैर्य आणि क्षमता बांधणीच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. मलेशियात क्वालालंपूर इथे सुरू असलेल्या बाराव्या आसियान संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत आसियान संरक्षण सहकार्याची पंधरा वर्ष, चिंतन आणि पुढची वाटचाल या विषयावर ते आज बोलत होते. खुल्या, सर्वसमावेशक आणि नियमाधारित हिंद प्रशांत महासागर क्षेत्राचा भारत कायमच पुरस्कर्ता राहिला आहे आणि पुढेही राहील, असं त्यांनी सांगितलं. नौवहन आणि हवाई हद्दीच्या स्वातंत्र्यासाठी कायद्याचं राज्य, विशेषतः संयुक्त राष्ट्रांचे सागरी कायदे आणि त्यांची अंमलबजावणी यावर असलेला भारताचा भर कोणत्याही देशाविरोधात नाही, तर या प्रदेशातल्या सर्व भागीदारांच्या संयुक्त हिताच्या संरक्षणासाठी आहे, असंही राजनाथ सिंह म्हणाले. आसियान संरक्षण मंत्री मंडळाची स्थापना झाल्यापासून भारत तिचा सक्रिय आणि विधायक भागीदार राहिला आहे. भारताचं ॲक्ट ईस्ट म्हणजेच पूर्वेकडच्या देशांना प्राधान्य देण्याचं धोरण तसंच विस्तृत भारत प्रशांत महासागर दृष्टिकोनात आसियान महत्त्वाचा घटक आहे. दोन हजार बावीस सालच्या आसियान भारत भागीदारीत केवळ राजकीय संबंधांची परिपक्वताच नव्हे, तर क्षेत्रीय प्राधान्यांची वाढती जोडणी प्रतिबिंबित झाली आहे, असंही राजनाथ सिंह यावेळी म्हणाले. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये वस्तू आणि सेवा कर संकलनात चार पूर्णांक सहा शतांश टक्क्यांची वाढ होऊन ते एक लाख पंच्याण्णव हजार कोटींपर्यंत पोहोचलंय. केंद्र सरकारनं जी एस टीच्या दरात कपात केल्यानंतर देखील संकलनात ही वाढ झाली आहे. केंद्रीय जी एस टी संकलन छत्तीस हजार पाचशे सत्तेचाळीस कोटी तर राज्य जी एस टी संकलन पंचेचाळीस हजार एकशे चौतीस कोटी रुपये इतकं झालं आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
बाबा, फीस जास्त आहे.
बेटा,
आठवतंय, बोनसचे काही पैसे आपण दुसऱ्या खात्यामध्ये ठेवले होते?
दोन वर्षांपासून खात्यामध्ये काही व्यवहार झालेला नाही. कदाचित इनऑपरेटिव्ह झालं असेल.
मग आता बँकेमध्ये जाऊन किंवा व्हिडिओ केवायसी ने केवायसी अपडेट करा. खातं होईल ऍक्टिव्ह एकदम फ्री. चल.
कुठे?
ऍडमिशन घ्यायला. खातं झालं ऍक्टिव्ह.
आरबीआय सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
मतदार यादीमधील कथित अनियमिततेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडी आणि इतर विरोधी पक्षांनी आज मुंबईत महामोर्चा काढला. या मोर्चामध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असे महाविकास आघाडीतले पक्ष सहभागी झाले आहेत. लोकशाहीने दिलेला अधिकार जतन करण्याची आज वेळ आली आहे, कारण संसदीय लोकशाहीवरचा जनतेचा विश्वास डळमळीत झाला आहे, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यावेळी म्हणाले. राजकीय मतभेद असू शकतात, मात्र ते बाजूला ठेवत लोकशाही वाचवण्याचं आमचं कर्तव्य पूर्ण करण्याचा निर्धार करून आम्ही एकत्र आलो आहोत. लोकशाही आणि मतांचा अधिकार टिकवायचा असेल तर जनतेलाही एकत्र यावं लागेल, असं शरद पवार या मोर्चामध्ये म्हणाले. निवडणुका होऊ नयेत अशी आमची मागणी नाही, आम्हालाही निवडणुका हव्या आहेत, मात्र सदोष मतदार याद्या आणि मतचोरी करून जर आधीच निकाल ठरवून निवडणुका होणार असतील तर जनतेनं ठरवावं की त्यांना या निवडणुका हव्या आहेत का, असं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. देशात लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. निवडणूक आयोग आज भाजपाचा गुलाम असल्यासारखा वागतोय, अशावेळी लोकशाहीसाठी जनतेनं जागृत व्हायला हवं, असं ते म्हणाले. मतचोरीचे सर्व पुरावे घेऊन आम्ही न्यायालयात जाणार आहोत, तिथे आम्हाला न्याय मिळेल अशी खात्री आहे, असंही त्यांनी सांगितलं.
आमचं म्हणणं असं अजिबात नाही की आम्ही निवडणुका होऊच देणार नाही. आम्हाला निवडणुका पाहिजेत. आम्ही प्रामाणिकपणाने कायदेशीर मार्ग अवलंबतो आहोतच. येत्या काही दिवसात हे सगळे पुरावे घेऊन आपण न्यायालयात जाणार आहोत. बघू न्यायालयामध्ये तरी आपल्याला न्याय मिळतो की नाही याची सुद्धा परीक्षा होईल. पण आता मात्र आम्हाला न्याय पाहिजे. सगळे साक्षी पुरावे दिल्यानंतर आम्हाला आता न्याय मिळाला पाहिजे. आणि जर का त्या न्यायालयात न्याय मिळेल अशी आमची खात्री आहेच, पण नंतर जनतेचं न्यायालय या सगळ्या मतचोरांचं काय करायचं याचा निर्णय घ्यायला सक्षम आहे.
चोरी हा विषय दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा मोर्चा असल्याचं राज ठाकरे यावेळी म्हणाले. मतदार यादीत घोळ आहे आणि दुबार मतदान होतं असं सर्वच पक्षांचे नेते म्हणतात, मग याद्या निर्दोष करण्याचं काम का केलं जात नाही, यामध्ये लपवाछपवी का होते, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. जोपर्यंत सर्व मतदार याद्या निर्दोष होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नयेत या मागणीचा त्यांनी पुनरुच्चार केला.
पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, पाच वर्ष. अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? काय फरक पडतो? पाच वर्ष काही फरक नाही पडला, अजून एक वर्ष गेलं. पण जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं? मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदरी पाडायचं.
यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे तसंच जयंत पाटील यांच्यासह इतर नेते उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून भाजपानं आज मुंबईत गिरगाव चौपाटी परिसरात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मूक आंदोलन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पुन्हा एकदा अव्वल स्थानी येऊन वेगानं प्रगती करत आहे. मात्र महाराष्ट्राची ही प्रगती ज्यांना बघवत नाही असे लोक त्यामध्ये अडथळा आणण्यासाठी प्रयत्न करतात. महाविकास आघाडीचा मोर्चा म्हणजे तोच प्रयत्न आहे, अशी टीका चव्हाण यांनी यावेळी केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना पुन्हा एकदा फेक नरेटिव्ह पसरवण्याचा महाविकास आघाडीचा हा कट आहे. राज्याच्या विकासात अडथळा आणण्यासाठी काही स्वयंसेवी संस्था कार्यरत आहेत, त्यांच्या प्रयत्नांना खतपाणी घालणारा, जनतेची दिशाभूल करणारा हा मोर्चा आहे, असा आरोप त्यांनी केला.
महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करणारा असा हा मोर्चा आहे. या मोर्चाला आपण सर्वांनी विरोधकांचा मोर्चा समजू नका. महाराष्ट्राला गतिमान करणं हे ज्या वेळेला महायुतीचं सरकार विचार करताय त्यावेळेला काही एनजीओ काही एनजीओ मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र असेल, देश असेल, या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फंडिंग करून या एनजीओच्या माध्यमातून अशा काही मंडळींना खत पाणी घालण्याचा प्रयत्न करतायत.
हा कट उधळून लावण्यासाठी भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं झोकून देऊन काम करावं, असं आवाहन त्यांनी केलं. मतदार आपल्याला का नाकारत आहेत याचं आत्मपरीक्षण करण्याऐवजी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या मोर्चातून केवळ असत्य मांडलं, अशी टीका भाजपाचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी यावेळी केली. विरोधकांच्या या दुटप्पी भूमिकेची पोलखोल करण्यासाठीच हे मूक आंदोलन असल्याचं मंगलप्रभात लोढा यांनी यावेळी सांगितलं.
मतदार याद्यांमध्ये घोळ असेल तर उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करायला हवी, मात्र भाषणात खोटे आरोप करून जनतेचं लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न आहे, असा आरोप भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. ते आज चंद्रपूर इथे बातमीदारांशी बोलत होते. लोकसभेला जी मतदारांची यादी होती तीच आजही आहे. तिथे विजय मिळाला तर यादी चांगली आणि विधानसभेत पराभव झाल्यावर यादी वाईट, असं यांचं दुटप्पी वागणं आहे. केवळ पुढच्या पराभवाचं कारण तयार ठेवण्यासाठी हा मोर्चा असल्याचा आरोप त्यांनी केला.
केली पाहिजे, आपल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे केली पाहिजे. भाषणामध्ये खोटारडेपणा करून या ठिकाणी जनतेचं लक्ष विचलित करणे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो खोटारडेपणा केला तोच खोटारडेपणा करण्याचा हा प्रयत्न आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी जागा दाखवली आहे, त्यामुळे आता काही खोटारडेपणा चालणार नाही. ज्या मतदार यादीवर काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आले, त्याच मतदार यादीवर चंद्रपूरचा खासदार निवडून आला, सावलीमध्ये आता आपण आहोत इथला खासदार निवडून आला, तीच मतदार यादी आहे. जेव्हा काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडी जिंकली तेव्हा यादी बरोबर होती, विधानसभेत पराभव झाला, यादी खराब झाली.
दुबार तिबार नावं असल्याचा आक्षेप भाजपानंही घेतला आहे. त्यासाठीच मतदार याद्या अद्ययावत व्हायला हव्यात अशी आमचीही मागणी आहे, मात्र त्यासाठी रीतसर कार्यवाही व्हायला हवी असं बावनकुळे म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अफगाणिस्तान आणि पाकिस्तान संदर्भात धार्मिक मुद्द्यांवर भाष्य केल्याची समाज माध्यमांवर फिरणारी ध्वनिचित्रफीत बनावट असल्याचं पी आय बीच्या फॅक्ट चेक विभागानं स्पष्ट केलंय. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीनं तयार केलेली ही बनावट ध्वनिचित्रफीत असून ती पाकिस्तान धार्जिण्या समाज माध्यमांवरून मुद्दाम प्रसारित केली जात आहे असं कुठलंही वक्तव्य पंतप्रधानांनी केलं नसून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पी आय बीनं केलं आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत भारतानं तीन विश्वविक्रमांची नोंद केली आहे. या मोहिमेअंतर्गत एकाच महिन्यामध्ये आरोग्य सेवा कार्यक्रमासाठी तीन कोटी एकवीस लाख महिलांनी केलेली नोंद हा पहिला विक्रम ठरला आहे. याशिवाय एकाच आठवड्यामध्ये स्तनाच्या कर्करोगाची ऑनलाईन तपासणी करण्यासाठीही तब्बल नऊ लाख चौऱ्याण्णव हजार महिलांनी केलेली नोंद हा दुसरा विक्रम ठरला आहे. याशिवाय राज्यस्तरावर एका आठवड्यात एक लाख पंचवीस हजार लोकांनी ऑनलाईन तपासणीसाठी नोंद केली होती. या मोहिमेमध्ये वीसहून जास्त मंत्रालयांनी सहभाग नोंदवला. सतरा सप्टेंबर रोजी सुरू झालेली ही मोहीम उद्या समाप्त होणार असून या मोहिमेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आहे. या मोहिमेमध्ये पाच लाखाहून अधिक पंचायत राज प्रतिनिधी, एक कोटी चौदा लाख शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी तसंच चौऱ्याण्णव लाख आरोग्य गट आणि पाच लाख इतर नागरिकांनी सहभाग घेतला आहे.
हज यात्रेकरूंसाठी महत्त्वाचा निर्णय घेत केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयानं नवी मुंबईत नवं हज हाऊस बांधण्याचा निर्णय घेतलाय. अल्पसंख्याक विभागाचे सचिव चंद्रशेखर कुमार यांनी आज खारघर इथल्या या प्रस्तावित हज हाऊसच्या जागेची पाहणी केली. तसंच अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या इमारतीच्या आराखड्याविषयी चर्चाही केली. त्याशिवाय दोन हजार सव्वीससाठीच्या हज यात्रेच्या तयारीचा आढावा देखील त्यांनी यावेळी घेतला. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वतीनं दिला जाणारा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार उडिया कवी हरप्रसाद दास यांना जाहीर झाला आहे. दोन हजार दहापासून सुरू झालेला हा पुरस्कार दरवर्षी अमराठी कवीला दिला जातो. रोख एक लाख रुपये, मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. एकोणसत्तरावं विदर्भ साहित्य संमेलन आजपासून यवतमाळ इथे सुरू झालं. दोन दिवस चालणाऱ्या या संमेलनाला आज ग्रंथदिंडीनं सुरुवात झाली. लेखक होण्यापूर्वी उत्तम वाचक व्हा, तंत्रज्ञानाच्या युगातही वाचनाची सवय टिकवा असं आवाहन संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रमाकांत कोलते यांनी यावेळी केलं. वाचन संस्कार कायम राहिला तरच सुजाण पिढी घडेल हे लक्षात घेऊन शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर तसे संस्कार करावेत असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शुभेच्छा संदेश यावेळी वाचून दाखवण्यात आला. विदर्भ साहित्य संघ आणि ईश्वर देशमुख फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. अमरावती इथे तिसरं अखिल भारतीय आणि अडतीसावं महाराष्ट्र पक्षी मित्र संमेलन आजपासून सुरू झालं. मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी अध्यक्ष म्हणून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून या संमेलनात सहभागी झाले होते. नैसर्गिक अधिवास नष्ट होत असल्यानं त्याचा फटका पक्ष्यांच्या विविधतेला बसला आहे असं सांगत पक्षी संवर्धनासाठी लोकसहभाग आणि जनजागृती आवश्यक असल्याचं ते म्हणाले. संमेलनाचं उद्घाटन राज्याचे प्रधान मुख्य वनसंरक्षक एम श्रीनिवास रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संभाजीनगरचे डॉक्टर दिलीप यार्दी यांना पक्षी मित्र जीवन गौरव, तर वाशिमच्या मिलिंद सावदेकर यांना पक्षी जनजागृती आणि प्रतीक चौधरी यांना पक्षी संशोधन पुरस्कारानं गौरवण्यात आलं. जहाल नक्षलवादी भूपतीनं आपल्या साठ सहकाऱ्यांसह मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केल्यानंतर नक्षलवादी संघटनेनं त्याला गद्दार ठरवत त्याच्यावर गंभीर आरोप केले होते. या आरोपांचं खंडन करणारा भूपतीचा व्हिडिओ संदेश गडचिरोली पोलिसांनी प्रसिद्ध केला आहे. या संदेशात आपल्यावरचे आरोप निराधार असल्याचं सांगत भूपतीनं शस्त्र सोडून आत्मसमर्पण करण्याचं आवाहन आपल्या माजी सहकाऱ्यांना केलं आहे.
हथियारबंद संघर्ष पर हम आगे नहीं बढ़ेंगे कर करके हम जो समझे हैं आपके सामने रख रहे हैं। इस पर आप लोग भी निर्णय लेकर हथियार छोड़कर जनता के बीच में आकर काम करने के लिए मैं विनती कर रहा हूं।
केंद्रीय क्रीडा आणि युवा व्यवहार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी आज मुंबईत राष्ट्रीय तंदुरुस्ती आणि निरामयता परिषदेत युवकांशी संवाद साधला. यावेळी क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, क्रीडा सचिव आणि विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. विकसित देश घडवण्यासाठी निरोगी समाजाची नितांत आवश्यकता असून त्यासाठी तंदुरुस्ती आणि व्यायामावर लक्ष द्यायला हवं असं मांडवीय यावेळी म्हणाले. त्यासाठी तंदुरुस्त शरीर ही लोकचळवळ बनवली जावी असं त्यांनी सांगितलं. आपण स्वतः संसदेत जाण्यासाठी सायकलचा वापर करतो असं सांगत दैनंदिन जीवनात सुदृढ राहण्यासाठी छोटे छोटे बदल करण्याचं आवाहन त्यांनी केलं. तंदुरुस्तीची ही चळवळ प्रत्येक घरात पोहोचवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे असं रक्षा खडसे यावेळी म्हणाल्या. चित्रपट निर्माते रोहित शेट्टी, सायना नेहवाल, हरभजन सिंह या खेळाडूंसह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमात आपले विचार मांडले. संपूर्ण राज्यातल्या आठवडाभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
भारताचा ग्रँडस्लॅम विजेता टेनिसपटू रोहन बोपण्णानं आज व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती घेण्याची घोषणा केली. आपल्या कारकिर्दीतला शेवटचा सामना तो पॅरिस मास्टर्समध्ये खेळला होता. त्यानं आपल्या कारकिर्दीत दोन हजार सतरा साली फ्रेंच खुल्या स्पर्धेत मिश्र दुहेरीचं तर दोन हजार चोवीसमध्ये ऑस्ट्रेलियन खुल्या स्पर्धेत पुरुष दुहेरीचं अशी दोन ग्रँडस्लॅम विजेतेपदं पटकावली. आपल्या वीस वर्षांच्या कारकिर्दीत त्यानं चार ग्रँडस्लॅम अंतिम फेरीपर्यंत मजल मारली. यामध्ये दोन पुरुष दुहेरी तर दोन मिश्र दुहेरींचा समावेश होता.
हैदराबाद इथे सुरू असलेल्या इंडिया जॉय दोन हजार पंचवीस या परिषदेत माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी आज वेव्ज बाजार या उपक्रमाचं उद्घाटन केलं. वेव्ज बाजारमुळे माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रातल्या सर्व घटकांना लाभ मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. भारतात असलेल्या कलेला व्यावसायिक मंच उपलब्ध करून देत त्या मंचावर विक्रेते आणि खरेदीदार यांना एकत्र आणण्याचं काम वेव्जनं केलं आहे असं जाजू म्हणाले. ओ टी टी खरेदीदार इथे मोठ्या संख्येने येतील अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली. आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम जिल्ह्यातील काशीबुग्गा इथल्या व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात झालेल्या चेंगराचेंगरीत नऊ भाविकांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येकी दोन लाख रुपयांची तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. जाणून घेऊयात हवामानाविषयी. सांगली जिल्ह्यात आज दिवसभर ठिकठिकाणी जोरदार पाऊस झाला. पावसामुळे सखल भागामध्ये पाणी साचलं होतं. ठाण्यातही संध्याकाळपासून जोरदार पावसानं हजेरी लावली. कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पाहूया तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान पंचवीस, नागपूर बत्तीस बावीस, पुणे एकोणतीस एकवीस, छत्रपती संभाजीनगर एकतीस तेवीस, नाशिक अठ्ठावीस एकवीस, कोल्हापूर सत्तावीस बावीस, रत्नागिरी अठ्ठावीस चोवीस, सोलापूर बत्तीस तेवीस आणि अमरावती कमाल पस्तीस तर किमान एकवीस अंश सेल्सिअस. प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आला आहे एक विश्वासार्ह व्यासपीठ पी बी शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथे उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि शंभर टक्के मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल पन्नास प्रकारातला आशय आणि तेरा भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या पी बी शब्दचा आधार. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
छत्तीसगड राज्यस्थापनेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त चौदा हजार कोटी रुपयांच्या विकास कामांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण आणि पायाभरणी. विकास आणि वारसा संवर्धनासह राष्ट्रीय सुरक्षा बळकट करण्याच्या दिशेनं सरकारची निर्णायक वाटचाल सुरू. छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी पंतप्रधानांचं प्रतिपादन. मतदार यादीतल्या कथित घोळाविरोधात महाविकास आघाडीचा मुंबईत मोर्चा. लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी सर्व पक्षांची एकजूट झाल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केलं मत. मतदार याद्यांमध्ये सुधारणा करण्याच्या मागणीसाठी न्यायालयात जाणार उद्धव ठाकरे, तर याद्या निर्दोष होईपर्यंत निवडणुका न घेण्याच्या मागणीचा राज ठाकरे यांचा पुनरुच्चार. महाविकास आघाडीच्या मोर्चाला भाजपाचं मूक आंदोलनानं प्रत्युत्तर. निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा फेक नरेटिव्ह पसरवण्याचा महाविकास आघाडीचा कट, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा आरोप. मतदार यादीतल्या घोळाबद्दल आयोगाकडे तक्रार न करता मोर्चातून जनतेची दिशाभूल करण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न, पराभवाची कारणं तयार ठेवण्यासाठीच मोर्चा काढल्याचा बावनकुळे यांचा आरोप. जीएसटी दर कपातीनंतरही ऑक्टोबर महिन्यात जीएसटी संकलनात साडेचार टक्क्यांपेक्षा अधिक वाढ. आणि भारताचा ग्रँडस्लॅम विजेता टेनिसपटू रोहन बोपण्णाची व्यावसायिक टेनिसमधून निवृत्तीची घोषणा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.
जय.